संक्रांत वळायची आणि किंक्रांत तळायची असं आमची आजी नेहमी म्हणायची. त्याच करता आज मी अशा मस्त खमंग आणि झणझणीत अजिबात तेलकट न होणाऱ्या या मटारच्या पुऱ्या तयार केलेल्या आहेत. या पुऱ्या तयार झाल्यानंतर तासभर सुद्धा अजिबात या अशा मऊ पडत नाहीत किंवा अशा फुगलेल्याच राहतात. बघा, मी ही पुरी दाबतीये तरी सुद्धा पुन्हा ती तिचा आकार घेतीये. अशी इतकी छान फुग्याप्रमाणे टम्म फुगलेल्या या अशा मटारच्या पुऱ्या कशा तयार करायच्या. बरं, या पुऱ्या अजिबात तेलकट होत नाहीत. बघा, माझ्या हाताला कुठेही तेल लागलं नाहीये. आपण एक सोपी पद्धत पाहणार आहोत की ज्यामुळे पुरी तुमची इतकी मस्त खुसखुशीत तयार होईल, अजिबात तेलकट होणार नाही. बघा, आतूनही अजिबात तेलकट झाली नाहीये. अशी ही नाश्त्यासाठी किंवा स्नॅक्स म्हणून तुम्ही ह्या पुऱ्या तयार करू शकता. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेणार आहे आणि त्यामध्ये एक कप इतका ताजा हिरवा मटार घ्यायचा आहे. आता यामध्येच आपल्याला चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घालायच्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर मूठभर कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर देठासहित घेतली तरीही चालेल. हे एकदा चांगलं थोडंसं ओबडधोबड फिरवून घ्यायचं आहे. हे फिरवून घेतल्यानंतर आता बघा, यामध्ये थोडीशी जागा झाली आहे, कारण अगदीच खूप वरपर्यंत होतं म्हणून मी मिरच्या घातल्या नाहीत. आता आवडीप्रमाणे यामध्ये मिरच्या घालायच्या आणि पाणी न घालताच आपल्याला हे अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता एक मोठं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये एक कप इतकं घट्ट भरून गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. एक कप मटार होता त्याकरता एक कप गव्हाचं पीठ हे प्रमाण अगदी बरोबर आहे. त्यानंतर साधारण एक टेबलस्पून अगदी बारीक रवा घालायचा, याच्यामुळे ना पुरी बराच वेळ खुसखुशीत राहते. आणि एक टेबलस्पून इतकं डाळीचं पीठ घालायचं म्हणजे बेसन घालायचं, याच्याने पुरीला खमंगपणा अतिशय छान येतो. आता चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे सगळे कोरडे जिन्नस एकदा चांगले व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहेत. आता पुरी छान खुसखुशीत व्हावी याकरता एक टेबलस्पून इतकं तेलाचं कडकडीत असं मोहन आपल्याला यावर घालून घ्यायचं आहे. एक कप पीठ होतं त्यामुळे एक एक टेबलस्पून तेलाचं मोहन हे प्रमाण अगदी बरोबर आहे. असं चांगलं कडकडीत तेलाचं मोहन घातलं ना की पुऱ्या एकदम छान खुसखुशीत होतात. बरं, त्या अजिबात तेलकट होत नाही आणि ना बराच वेळ टम्म अशा फुगलेल्या राहतात. जरी गार झाल्या ना तरी सुद्धा त्या बराच वेळ अशा छान खुसखुशीत राहतात. आता हे तेलाचं मोहन पिठाला सगळीकडे असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. बघा, पिठाचा ना हा असा मुटका वळला गेला पाहिजे आणि हाताने जर फोडला तर तो फुटला पाहिजे, असं आपल्याला मोहन लावून घ्यायचं आहे. हे ब्रेड क्रम्स जसं दिसतं ना तसं हे मिश्रण क्रंबळ असं तयार झालेलं आहे. आता यामध्ये जे आपण मटारचं जे मिश्रण तयार करून घेतलं आहे ना ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण बरोबर आहे. आता यामध्ये एक चमचा इतकी बडीशेपची पावडर घालायची आहे, त्याचबरोबर एक चमचा जिरे पावडर घालायची आहे. धणेपूड घालण्याची गरज नाही, कारण आपण यामध्ये भरपूर अशी ताजी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे. बरं, आलं, लसूण, हिरवी मिरची सगळं आपण यामध्ये घातलंय आणि पिठामध्ये मीठ सुद्धा घालून घेतलेलं आहे.
आता हे चांगलं असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर अगदीच तुम्हाला गरज वाटली तर यामध्ये एखाद चमचा पाणी तुम्ही घालू शकता किंवा जर मिश्रण खूपच ओलसर वाटतंय तर मग तुम्ही थोडंसं एक दोन चमचे पीठ सुद्धा वाढवू शकता. असं या पद्धतीने चांगलं असं मळून घ्यायचं आहे. मला इथे पाणी घालण्याची अजिबात गरज लागली नाही किंवा पीठ घालण्याची सुद्धा गरज लागली नाही. अगदी जे मिश्रण मी प्रमाण दिलं होतं ते अगदी बरोबर आहे. हे पीठ आता आपलं मळून तयार झालेलं आहे. हे आता झाकून आपण दहा ते पंधरा मिनिटं बाजूला ठेवूया, म्हणजे यामध्ये घातलेला जो रवा आहे की नाही तो चांगला व्यवस्थित फुलला जाईल. आपण जसं नेहमीचं पुऱ्यांचं पीठ मळतो ना अगदी तसंच मळलं होतं. फार घट्ट नाही किंवा फार सैल मळायचं नाही. जर सैल पीठ मळलं ना तर पुऱ्या आपल्या तेलकट होण्याची शक्यता असते. आता यातलीच एक लाटी घेतली आणि आपण ही अशी लाटी त्याला थोडंसं ना तेल लावून घेणार आहोत. अगदी पुसटसं तेलाचा हात लावायचा, अजिबात पीठ वगैरे पुरी लाटताना कधीही ला-, लावायचं नाही. आता या पुऱ्या आपण जशा नेहमी लाटतो तशाच लाटायच्या. फार जाड नाही किंवा फार पातळ नाही, अशा मध्यम जाडीच्या या पुऱ्या मी अशा लाटून घेत आहे. पुरी लाटताना नेहमी उलट पालट करून लाटायची, म्हणजे ना दोन्ही बाजूने छान टम्म अशी पुरी आपली फुगली जाते. सगळ्याच पुऱ्या या पद्धतीने अशा तयार करून घ्यायच्या. एकाच वेळी भरपूर जरी पुऱ्या तयार करून घेतल्या आणि मग एकदम जरी तळायला घेतल्यात ना तरीही चालेल, पण जर हाताशी कोणी असेल तर लगेच एक बाजूला लाटून एक बाजूला तळायला घेतल्या तरीही चालेल. मी एवढ्याच पुऱ्या आता सध्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि या आपण लगेच आता तळून घेणार आहोत. तळण्यासाठी तेलही चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की गॅसची आच मोठा ते मध्यम करायचा आणि मग पुरी सोडायची. पुरी सोडली की लगेच त्यावर थोडंसं झाऱ्याने तेल उडवायचं, म्हणजे छान अशा पुऱ्या टम्म फुगल्या जातात. बघा, एक पुरी फुगून झाली की लगेच दुसरी पुरी सोडवून घ्यायची आणि ती सुद्धा ना आपली छान अशी बघा फुगून तयार होते. कारण आपण यावर झाऱ्याने असं तेल उडवलं की लगेच अशा वरून पण त्याला हीट मिळते आणि मस्त अशी आपली पुरी तळून तयार होते. जर तुम्हाला थोड्याशा अशा तांबूस रंगावर पुऱ्या आवडत असतील ना तर तशा जरी तळून घेतल्या तरीही चालेल, किंवा मग जर आपण जशी मी आधी तळली तशी थोडीशी कमी फिकट रंगावर तळली तर मस्त छान अशा हिरव्यागार पुऱ्या दिसतात. तुम्हाला जशा आवडतील तशा तळायच्या आहेत. फक्त ना पुरी घातली तेलामध्ये की झाऱ्याने थोडंसं तेल उडवायचं, म्हणजे मस्त अशी टम्म पुरी फुगून येते, किंवा मग तेलामध्ये दाबली तरीही छान पुरी फुगली जाते. आता काय करायचं, दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे गॅसची आच आता ना पुऱ्या तळताना लहान मोठा करायचा नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुऱ्या जेव्हा आपण तळतो तेव्हा त्या सारख्या उलट-पालट करायच्या नाहीत. असं केल्याने काय होतं, बऱ्याचदा पुऱ्या तेलकट होतात. त्यामुळे एकदाच आपल्याला पुरी उलट-पालट करायची आहे हे मात्र आवर्जून लक्षात ठेवा. एकदा का पुऱ्या आपल्याला लाटून झाल्या ना की भराभर आपल्याला या पुऱ्या तळता येतात आणि मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी किंवा चहासोबत खाण्यासाठी अप्रतिम लागतात. आपण यामध्ये भरपूर अशा हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, त्यामुळे मस्त अशा तिखट झणझणीत छान अशा आपल्या पुऱ्या तयार झाल्या आहेत. मटारचा सीझन आहे त्यावेळेस तुम्ही या अशा ताज्या मटारपासून आवर्जून पुऱ्या तयार करून पहा.
बरं, जर मटारचा सीझन नसेल ना तर फ्रोझन मटारपासून सुद्धा तुम्ही या अशा पुऱ्या बनवून तयार करू शकता. सकाळी सकाळी जरी घाई असेल ना तरी सुद्धा मुलांना डब्यामध्ये बनवून देण्यासाठी एकदम झटकेपट पर्याय आहे आणि संध्याकाळच्या चहासोबत काहीतरी चटपटीत हवं असेल अशा वेळी सुद्धा तुम्ही या पुऱ्या तयार करू शकता. सगळ्याच पुऱ्या जरी तळून झाल्या तरी सुद्धा बघा अगदी या अजिबात मऊ पडलेल्या नाहीयेत आणि मी हे दाबतीये तरी सुद्धा ती पुरी तिचा पुन्हा आकार घेतीये. कुठलीही पुरी जरी तुम्ही दाबून पाहिली ना तरी सुद्धा ती पुन्हा दाबल्यानंतर तिचा आकार घेते. इतक्या छान या फुग्याप्रमाणे टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या तयार होतात. या पुऱ्या अजिबात तेलकट होत नाहीत. तुम्हाला तर ही पुरी पाहून कळतच असेल. बघा माझ्या हाताला सुद्धा अजिबात कुठेही तेल लागलेलं नाहीये आणि या अशा इतक्या छान खुसखुशीत तयार होतात. कारण आपण पुरी करताना मी ज्या काही टिप्स सांगितल्या त्या जर तुम्ही वापरल्या तर तुमची पुरी सुद्धा बघा अजिबात तेलकट होणार नाही आणि अशा छान बराच वेळ फुगलेल्या राहणाऱ्या खुसखुशीत अशा पुऱ्या तयार होतील. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशाच तुम्ही सुद्धा या पुऱ्या नाश्त्यासाठी किंवा किंक्रांतीसाठी नक्की बनवा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. बघा या सगळ्याच पुऱ्या मी अशा बनवून टोपलीमध्ये ठेवल्या होत्या. सगळ्या पुऱ्या छान अशा टम्म फुगलेल्या राहिल्या आहेत. अजिबात या पुऱ्या बराच वेळ झाला ना तरी सुद्धा अजिबात त्या मऊ पडल्या नाहीयेत किंवा तेलकट झाल्या नाहीयेत. प्रत्येक पुरी अशी छान टम्म फुगलेली जशीच्या तशी राहिली आहे. तुम्ही सुद्धा या सगळ्या टिप्स फॉलो करा आणि या पुऱ्या अशा नक्की तयार करून बघा. बघा प्रत्येक पुरी आपण कुठलीही पुरी घेतली दाबली तरी सुद्धा ती तिचा पुन्हा आकार घेते. अगदी हमखास बनवण्यासारखी ही रेसिपी आहे, नक्की तयार करा. येणारी संक्रांत तुम्हाला आनंदाची, उत्साहाची, भरभराटीची व आरोग्यदायी जावो हीच श्रीकृष्णांचरणी प्रार्थना.